मित्रांनो, आत्ता बैलगाडीतील टॉपचं वासरू बैल आपण म्हणू घोटचा सर्जा. आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळाली, मथुर आणि सर्जा. काय सांगाल शे शेठ?
मथुर आणि सर्जा ही जोडी पळवायचं आमचं तीन फेऱ्याचं नियोजन मुंबईलाच झालं होतं, पण त्यामुळं आज आम्ही बारा तारखेचं मैदान फिक्स केलं होतं.
हम्म. शेवटी पळालीत, कारण खूप सोशल मीडियात आपण बघितलं वाद प्रतिवाद सगळ्या गोष्टी, पण ही सगळं बाजूला सारून आज प्रेक्षकांसाठी पळाली जोडी.
ही जोडी प्रेक्षकाच्या प्रेमापोटी पळाली, दोन्ही मालकांच्या प्रेमापोटी पळाली.
हम्म.
मथुर झाला तरी तो आमचाच नंदी होता. आम्ही हमेशा सांगायचो की मथुरमुळं मुंबईला उजेडात आला आणि घाटावरती बकासूरमुळं आला, त्यामुळे ते गुरु शिष्य पळणारच होते.
हम्म, हम्म. बरोबर. आणि आपण माळशिरसला मी पहिली मुलाखत घेतलेली तीन फेऱ्यात, तर त्यावेळेस तुम्ही सांगितलं की गुरु आहे त्याचा, दोन्ही गुरूंची नावं घेतली.
नाही गुरु दोन्ही गुरूंच्या ह्याच्यामध्ये त्यांनी आज त्याच्या गुरुबरोबर पळाला.
हम्म.
मुंबईला आत्ता पळूनच तो वरती आला होता.
हम्म.
फक्त आम्ही आजपर्यंत कधी वरती पळालो नव्हतो तीन फेऱ्यामध्ये, तर ते आज ते ते पण स्वप्न आमचं पूर्ण झालं.
बरोबर. आत्ता बैलगाड्यात असं म्हणू की एकदम टॉपचं स्पीड आणि दोन्हीकडं पळणारा बैल म्हणून घोटच्या सर्जाकडं पाहिलं जातं, तर दोन्हीकडं प पळणं अवघड आहे का? कारण बिनजोडचा एक वेगळा खेळ असतो, तीन फेराचा एक वेगळा खेळ आहे, पण या दोन्ही ठिकाणी चांगला पळणारा बैल असं म्हणून गोटकडं बघितलं जातं, घोटच्या सर्जाकडं.
दोन्ही कधी प पळण्याचं जे प बघितलं जातं त्याच्याकडं, पण तसं त्याचं नियोजन जे आहे तो जगदीश असेल, अरुण असेल, एकनाथ असेल, हे परफेक्ट केलं होतं की त्याला कुठल्या खांदी टाकायचं आणि काय करायचं, हे त्यांचं नियोजन अगदी परफेक्ट बसायचं.
हम्म. हम्म. आणि परवा दिवशीच्या चिमण्याबरोबर पळाली गाडी, त्यावेळेस तर उलट्या खांद्याला पळवून एक नंबरचं पारितोषिक भेटलेलं. आता मला सांगा की बैलाचा एक सर्वसामान्य प्रेक्षकांचा प्रश्न आहे की बैलाचं ट्रॅव्हलिंग जादा होते या, थोडं कसं आहे म्हणजे थोडं वासरा वासरा एवढं वय आहे त्याचं, तर ट्रॅव्हलिंगमुळे थोडा त्याला त्रास होत नाही असं वाटतंय, वाटत नाही तुम्हाला?
नाही, तसा त्रास होण्याचा विषय आहे की तो जो मुंबईवरनं आला तर आम्ही लगातार काय त्याला लगेच मैदानाला काढत नाही. आम्ही पाच सहा दिवस दहा दिवसाचा गॅप देतो आणि मगच त्याला काढतो, त्यामुळे त्याला तो तेवढा आराम पद्धतशीर भेटतो.
हम्म. आता कसं झालं, ज्यावेळेस मोठा म्हणजे ह्याचे वडील मोठा सर्जा पळायचा त्यावेळेस कसं होतं, त्यावेळेस मीडिया नव्हता, त्यावेळेस एवढं म्हणजे बैलगाडी क्षेत्र एवढं मोठं नव्हतं, आता खूप मोठं झाले, त्यात स सर्जानं पळून सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनात घर केले. तर घोटचा सर्जा तले कुठलं गुण ह्याच्यात आलेत?
नाही, त्याचे सगळेच गुण आलेत जे त्या सर्जामध्ये त्याच्या वडिलांच्यात आहेत ते सगळे गुण त्याच्यामध्ये उतरलेत. पण तेव्हा कसं होतं, तुम्ही बोलले ते बरोबर आहे की त्या टायमाला जर यूट्यूबचं किंवा आता सोशल मीडियाचं जर माध्यम असतं तर त्या सर्जाची पण कारकिर्दी काय आहे ती प्रत्येकाला दिसली असती. आता ते कसं ज्यांच्याकडे फक्त व्हिडिओ आहेत त्या हिशोबातच फक्त आम्ही बघतोय, मोबाईलमध्ये जे शूट केलेलं, आणि त्या टायमाला तो बंदीचा काळ होता.
बरोबर. तो तीन फेरं पळला नाही ना सर्जा?
नाही, एवढा नाही पाळला, नाहीच बोललो तरी चालेल, पण तो बिनजोडचाच बादशाह राहिला.
बर. आता सगळ्या प्रेक्षकांना अं, उत्सुकता आहे. पेडगावच्या मैदानाचा पायरा झालाय.
हो, पहिलं झालेला आहे.
हं, बरं ठीक आहे, त्या दिवशी कळेलच पळताना. आणि बऱ्या काय हा ना, आणि बऱ्याचशा प्रेक्षकांना थोडा अंदाज आहे.
सकाळ सकाळच सांगू आम्ही तुम्हाला. <laughs>
पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला म्हणजे सांगाय मला आवडेल की ह्याचं ह्याच्या कदकाठीनुसार ह्याला किती पळावं किती नाही अशा पद्धतीचं ह्याचं पळणं आहे.
नाही, तो पळणं त्याच्या हिशोबानेच पळतो की कोणाबरोबर कसं पळायचं आणि किती पळायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे सरासरी आमची गाडी वगैरे फॉल कधी होत नाही, पण शेवटी कधीतरी बॅड लक असतं त्या टायमाला होतं ते.
हम्म. बरं, आता तुम्ही मुंबईला असता, व्यावसायिक आहात, भरपूर गोष्टी चालू असतात. अरे बैलगाड्याकडे क-, कसं पाहताय? कारण मगाशी तुम्ही बोलला एक वाक्य.
नाही, बैलगाड्याकडे कसं पाहताय म्हणजे विषय असा आहे की प्रत्येकाने हा छंद जोपासला पाहिजे, कारण आपल्या मातीतला छंद आहे. पण प्रत्येकाने काम धंदा प्रत्येकाने सगळं जोपासून जोपासला पाहिजे. आता आम्ही जरी मुंबईला असलो तरी आम्ही काही सगळे घाटावर येत नाहीत.
हम्म.
मी जर आलो तर अरुण येत नाही, अरुण आला तर मी येत नाही, किंवा तो एकनाथचा त्यावर त्याचाही धंदा आहे.
हम्म.
परत येणारे आमच्याबरोबर जे ग्रुप आहेत, कोण सरपंच आहेत कोण काय आहे, ते सगळे त्यांच्या हिशोबात रुटीनमध्ये. आता तीन चार महिने मी आजारी असल्या कारणामुळे मी मैदानाला आलोच नव्हतो.
हम्म. पण आता कसं एवढी मोठी टीम घेऊन चालणार, दारजाईला असतं बैल, त्यानंतर गोटला असतो, तर ही पूर्ण टीमचंच मत असेल ठ-, क-, कुठं पळवायचा, कशा पद्धतीनं पळवतं?
नाही, तसं नियोजन टीमला समजतं, पण जे करेक्ट नियोजन आहे ते जगदीश आणि अरुण करतो.
हम्म. हां बरोबर. बरं, आता प-, कशा पद्धतीनं किती दिवस राहणार आहे इकडं बैल? कारण बऱ्याचशा लोकांची इच्छा आहे की हिथं कमी दिसतोय.
नाही, इथं बैल आता सरासरी पावसाळा जाईस तो पण बैल इथंच राहणार, कारण आम्ही जेव्हा दिवाळीची आमची पूजा असते बलिराजाची, त्या दिवशी आम्ही बैल घरी नेतो.
हम्म.
त्याच्या एक दोन दिवस अगोदर आम्ही बैल घरी नेतो.
होय. मथुर विषयी काय सांगाल?
मथुर तर मथुर आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलेल तेवढं कमीच आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि ब-, ज्या जे काय काय म्हणजे सोशल मीडियातून चालू होतं ते त्याला पूर्णविराम दोन्ही मालकांनी दिला, दोन्ही चाहत्यांनी दिला आणि ही जोडी पळाली. काय सांगाल? दोन्ही चाहते घोटच्या सर सर्जाचे प्रचंड चाहते झालेत, मथुरचेही चाहते कमेंट्स करत असतात, त्यांना काय सांगाल?
मी कमेंट्स करणारे एकच सांगतो की मालका मालकांच्यात असं काहीच नसतं. मथुरी आमचा आहे, सर्जा पण आमचाच आहे. आम्ही मुंबईला पण आता एकत्र पळालो. मुंबईला ज्या दिवशी आमचा पहिला गुलाल झाला हा आजारातून यांनी कमबॅक केल्यानंतर, त्या दिवशीच मी बोललो होतो की आम्ही आणि मथुर आता लवकर पळणार आहेत, तर लगेचच अड्ड्याला आम्ही पळालो. मला वाटतं एक दोन अड्डे पण जाऊन नाही दिले आम्ही.
बरोबर. आणि तीन पेराला, अ, आज पहिल्यांदा पळालाय म्हणून ही मुलाखत विशेष वाटते. ही पहिल्यांदा ही जोडी पळालेली आहे. बिनजोडला गाज गाजलेली जोडी, सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनात, अ, असे गेलेली गे-, जोडी, राज्य केलेली जोडी आज इथं पळाली आणि इथंही मन जिंकलं. तर असंच पळवत राहावा. सर्जाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. त्याचं सगळ्या महाराष्ट्राला म्हणजे एक टॉपचा नंदी आहे तो पळणारा, आणि असंच त्याने यश मिळवत राहावं. बरं, तुम्ही करता काय? मला प्रेक्षकांना एका सांगायला लागलं, करता काय तुम्ही?
मी स्वतः नाना प्रधान, मी शिकलो फक्त सातवी, पण आज पण माझ्या नावापुढं वकील हे नाव लागतं आणि माझं बिन डिग्रीचा वकील हे माझं स्वतःची म्हणजे म्हणजे माझी A to Z consulting association आहे.
हां बरं. हम्म. हम्म.
आणि मी सगळ्यात जे मोठ्यातले मोठं काही काम असून दे, माझ्याकडनं कधी कुठलं झालं नाही असं झालंच नाही.
हम्म. बरं.
मार्गदर्शन म्हणजे तुमचं डिग्री नाही झाली एल एल बी,
पण माझं मार्गदर्शन आणि माझे स्वतःचे घरातली जी कामं आहेत किंवा आमची जी आणखीन ग्रुपची आहेत किंवा जे आम्ही समजा कोणाचं जी बाकी इतर आमची जी काही कामं आहेत त्या तर मी याच्यासमोर नाही सांगू शकत. त्या कुठल्याच कामामध्ये मी आजपर्यंत जशी मला सर्जाने हार नाही दिली तशी मी माझ्या क्षेत्रात आजपर्यंत हार नाही घेतली.
रिअल इस्टेटचे वगैरे करतात का मग?
हा, रिअल इस्टेटचे करतो. त्यानंतर आमचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यानंतर आता मग आमची पोखळण वगैरे आहे.
हम्म,
म्हणजे छोटे मोठे आमचे बरेच बिझनेस आहेत. आता अरुण झाला, आता अरुणचे सर्व्हिस सेंटर आहेत, बरेच अरुणचे वॉटर सप्लाय आहेत, आता याचं एवढं मोठं दुकान आहे.
हम्म, हम्म. चालेल चालेल चालेल.
त्यामुळं
म्हणजे फक्त बैलगाडी नाही, त्याच्याबरोबर व्यावसायिकता जपून आहे सगळं.
सगळं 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 व्यवसायाचं जपूनच आहे. जर मला काय काम असेल तर मी येतच नाही.
हम्म,
सरासरी तुम्ही मला बघता की मी नसतोच.
हम्म,
मग ते अरुण असो, जगदीश असो, एकनाथ असो, तो येतो, चाचा आहेतच आमचा.
हम्म, हम्म.
आणि इकडं आता महेश असतो, तो तो अगदी पोराच घरातल्या माणसांसारखं करतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळं काय आपल्याला टेन्शन नसतं त्या गोष्टीचं.
त्यांचं श्रेय मोठं आहे, कारण ती बैल सांभाळतात आणि ब बैल पळवतात. मुलाखती घेतले त्यांचे. दावणीला कसं आहे, आता बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की अं, बैल रागीट आहे, पण दावणीला कसा बैल आहे?
घरी शांत असतो बैल.
होय.
हां, घरी कोण प कोणाला मारत नाही, काय नाही, शांत असतो बैल.
आणि मैदानात प्रत्यक्ष कसं आहे, म्हणजे एकदा पळाला तरी बघतो त्याचा राग कमी होत नाही शेवटपर्यंत.
नाही, तो घरी जात नाही तोपर्यंत त्याचा राग नाही शांत होत.
आहे का?
हं.
गुलाल पडत नाही तोपर्यंत.
नाही, गुलाल पण गाडीत बी तसं घरी जा जायला तेव्हा शांत होत.
होय.
हं.
बरं, आपण मुलाखत घेऊयात. हिची जी आई आहे, आई ब शेजारी कंटिन्यू बांधलेला असेल, वडील बी शेजारी, तर कशा पद्धतीनं बघता आई, वडील आणि मुलगा?
हं. नाही, ते आईन वडील आहेत ते चुलत भावाकडे असतात.
हम्म.
ब- हा सरच्या माझ्यापाशी असतो.
चालेल.
हं.
बघा मित्रांनो, एका पळणाऱ्या बैलाचा खोंड मुलगा बैलगाड्यात अ, शक्यतो फार कमी उदाहरण झालेत की पळणाऱ्या बैलाचाच अ, पुढची पायदास पळते. तर हे उदाहरण आहे बघा, घोटचा सर्जा, अगोदर एक सर्जा पळायचा, आता हा पळतोय. तर अ, मोठं नाव केलेलं आहे. पुढच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. तुम्ही पाहू शकताय घोटचा सर्जा हिथं तर सज्ज आहे, पण पेडगावच्या मैदानासाठी सुद्धा सज्ज झालाय.